कृष्णेसह वारणा नदीचे पाणीसुद्धा सांगलीकरांना मिळणार, 290 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे. SANGLI कृष्णा नदीच्या प्रदूषणाला जबाबदार असलेल्या शेरी नाल्याचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल. त्याबरोबरच वारणा नदीतून पाणी उचलून SANGLI कुपवाडला देण्यासाठी 290 कोटी रुपयांची योजना महापालिका हाती घेईल, अशी माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. पत्रकात त्यांनी म्हटलेलं आहे की शेरी नाला प्रश्न कायमचा निकाली काढण्यासाठी 94 कोटींचा प्रकल्प महापालिका हाती घेणार असून या प्रकल्पातून जलशुद्धीकरण करून उपलब्ध होणारे पाणी शेतीसाठी देण्यात येईल. महापालिकेत प्रशासकीय राजवट असल्याने लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या तीन मुख्य समस्या समोर आहेत. शुद्ध पाणी, जलनिस्सारण सुविधा आणि वीज या मूलभूत प्रश्नाकडे शासनाचे प्रामुख्याने लक्ष आहे. SANGLI, मिरज, कुपवाड या तीनही शहरात जलनिस्सारणाच्या प्रश्नाकडे यापूर्वी दुर्लक्ष झालं असलं तरी प्राधान्याने हे प्रश्न कायमचे निकाली काढण्याचे नियोजन करण्यात आलं आहे आणि यासाठी दर 15 दिवसांनी संबंधित विभागाच्या बैठका आढावा घेऊन करण्यात येईल. ड्रेनेज प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी 31 डिसेंबर ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. जलनिस्सारणामध्ये भूसंपादनाचा मुख्य अडसर होता, तो सुद्धा संपुष्टात येण्याच्या मार्गावर असून येत्या काही दिवसात तो निकाली निघेल यामध्ये शंका नाही. त्यामुळे तीनही शहरातील ड्रेनेजची समस्या डिसेंबर अखेर निकाली निघालेली दिसेल. Bureau report, SBN Marathi, Sangli.